हिंगोलीत लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसला मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी चौऱ्याऐंशी हदगाव विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक गावात शालेय विद्यार्थ्यांच्या माध्यमातून मतदार जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅली दरम्यान या रॅली दरम्यान विद्यार्थ्यांनी मतदार जनजागृती संदर्भात घोषणा देऊन सर्व परिसर दुमदुमून टाकला. सव्वीस एप्रिल रोजी मतदान करण्याचे आवाहन या रॅलीच्या माध्यमातून सर्व नागरिकांना करण्यात आले. यामध्ये आष्टी येथील जिल्हा परिषद हायस्कूल व प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी सर्व गावातून प्रभात फेरी काढली. त्यानंतर हदगाव शहरातील विवेकानंद माध्यमिक विद्यालयाने सादर केलेले पथनाट्य हे विशेष आकर्षण होते. तर पंचशील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वतीने प्रभात फेरी बॅनर्स व घोषणेच्या मदतीने जनजागृती करण्यात आली. हदगाव तालुक्यातील ज्या खेडेगावामध्ये मतदानाचे प्रमाण कमी होते अशा गावामध्ये मतदार जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले. रॅलीची सांगता मतदानाचे पावित्र्य राख पावित्र्य राखण्याची शपथ घेऊन करण्यात आली. रॅली यशस्वी करण्यासाठी स्वीप कक्ष प्रमुख तथा गटशिक्षणाधिकारी श्री किशन फोले, शिक्षण विस्तार अधिकारी सूर्यकांत बाच्चे, डुमने, आष्टी येथे जिल्हा परिषद हायस्कूलचे सर्व शिक्षक तसेच पंचशील विद्यालयाचे मुख्याध्यापक गणेश गोरे व सर्व शिक्षक तसेच विवेकानंद विद्यालयाचे मुख्याध्यापक बंडोपंत भोसले व सर्व शिक्षकांनी तसेच केंद्रप्रमुख चोंढेकर, उदय देवकांबळे, दत्तात्रय पवळे यांनी परिश्रम घेतले. स्वीप कक्षामार्फत सुरू असलेल्या मतदार जनजागृती कार्यक्रमाचे कौतुक पंधरा हिंगोली लोकसभा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अविनाश कांबळे आणि तहसीलदार विनोद गुंडमवार, नायब तहसीलदार हराळे प्रमुख तथा नायब तहसीलदार अनिल तामसकर, सहा अनिल दस्तुरकर आदींनी केले आहे.
तुम्ही या पत्रकार बंधू याकडे या घेऊ.
नमस्कार.
या, मग उभा राहा.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिरड आपल्यासमोर आज मतदान रॅली घेऊन येत आहे. सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आपल्या गावातील सर्व मतदार बंधू भगिनींनी शंभर टक्के मतदान करून लोकशाही बळकट बळकट करण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.
या उभा राहा, फोटो घ्या.
AS news महाराष्ट्राकरिता नांदेड हदगाव येथून प्रतिनिधी भगवान कदम.